हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बरसात:अ लव्हस्टोरी ह्या कथेचा 6वा भाग ऐकला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कथेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बरसात:अ लव्हस्टोरी भाग 7. बघता बघता 4-5 दिवस असेच निघून गेले. चिंगी आता बऱ्यापैकी ठीक झाली होती. आज तिला डिस्चार्ज मिळणार होता. पण पाहुणी आणि सीमाताई मात्र टेन्शनमध्ये होत्या, कारण त्या दिवशी एमर्जन्सीमध्ये चिंगीला ह्या एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं होतं. आत्तापर्यंत कधी एवढ्या मोठ्या हॉस्पिटलची पायरी देखील न चढलेल्या त्या बिल किती आलं असेल ह्याचं टेन्शनमध्ये होत्या. पाहुणी, अगं आज चिंगीला डिस्चार्ज मिळणार आहे, बिल भरावं लागेल ना? सीमाताई टेन्शनमध्ये म्हणाल्या. हो ताई, भरावं तर लागेलच ना, पाहुणी डोक्याला हात लावत म्हणाली. अगं पण बिल खूप जास्त आलं आहे, आपल्याकडे तेवढी सेविंगही नाही, सीमाताई परत टेन्शनमध्ये म्हणाल्या. सीमाताई, तू शांत हो बरं आधी. एवढं बिल लगेच तर आपल्याला भरता येणारच नाहीये. थोडे थोडे करून भरता येत आहेत का विचारूया आपण त्यांना, पाहुणी काहीसा विचार करत म्हणाली. आलेच मी, तोपर्यंत तू चिंगीला तयार कर, पाहुणी सीमाताईला म्हणाली आणि आता बिलिंग काउंटरच्या दिशेने गेली. हॅलो मॅडम, बोला, रिसेप्शनिस्ट अदबीने म्हणाली. ते आज चिंगीला डिस्चार्ज मिळणार होता ना, ते बिलिंगबद्दल थोडं बोलायचं होतं, पाहुणी थोडं अडखळतच म्हणाली. हो मॅडम, तुमचे डिस्चार्ज पेपर रेडी आहेत आणि तुमचं बिल ऑलरेडी पे झालं आहे, त्यामुळे तुम्हाला ते भरायची गरजसुद्धा नाही, रिसेप्शनिस्ट हसून म्हणाली. आणि पाहुणी तिचं बोलणं ऐकून शॉक झाली. एवढं मोठं बिल कोणी भरलं? तिला प्रश्न पडला. काय बिल भरलं? पण कोणी? तिने आश्चर्याने विचारलं. माहीत नाही मॅडम, त्यांचं नाव इथे मेन्शन नाहीये. अहो पण असं कसं कोणी बिल भरेल? आमचं तर कोणी इथे ओळखीचंही नाही. मॅडम, कधीकधी श्रीमंत लोक हॉस्पिटलसाठी डोनेट करत असतात, कदाचित त्यांच्यापैकीच कोणीतरी असेल. पाहुणीच्या चेहऱ्यावर अजूनही गोंधळ होता, पण तरीही मनात कुठेतरी समाधान होतं, कारण एवढं मोठं बिल एकदम भरणं तिच्यासाठी तरी शक्य नव्हतं. मनातच तिने त्या व्यक्तीचे आभार मानले, ज्यांच्यामुळे तिच्यासारख्या सामान्य लोकांना योग्य ट्रीटमेंट मिळत होती.
काहीच वेळात चिंगीला डिस्चार्ज देण्यात आला. सीमाताई आणि पावनी तिला घेऊन हॉस्पिटलच्या बाहेर आले तर बाहेर श्याम गाडी घेऊन हजर होता. त्याला पाहून पावनीला परत एकदा आश्चर्य वाटलं. तिला पाहताच श्याम लगेच पुढे झाला आणि त्याने सीमाताईच्या हातून बॅग घेतली. मॅडम चला, मी सोडतो तुम्हाला आश्रमात, श्याम थोडं हसून म्हणाला. सीमाताई आणि पावनीने एकमेकींच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर चिंगीच्या चेहऱ्यावर मात्र आनंद पसरला, कारण नेहमी दुरूनच एवढ्या मोठमोठ्या गाड्या ती पाहत होती, पण कधीच एवढ्या मोठ्या गाडीमध्ये ती बसली नव्हती. वाव ताई, आपण एवढ्या मोठ्या गाडीमध्ये बसून जाणार? ती त्याच आनंदात पावनीला म्हणाली आणि गोंधळलेल्या पावनीने तिच्याकडे पाहिलं. ती काही बोलणार तेवढ्या श्यामच मध्ये बोलला, हो बाळा, आपण ह्याच गाडीत जायचं, चल बस बरं. श्यामने तिची बॅग पुढे ठेवली आणि चिंगीला उचलून मागच्या सीटवर बसवलं. सीमाताई आणि पावनी अजूनही गोंधळलेल्या होत्या. दादा, तुम्ही कशाला त्रास करून घेतला, आम्ही गेलो असतो ना. पावनीला एकदम अवघडून आलं. आधीच शिवायने खूप जास्त मदत केली होती तिची, त्यात आज त्यांनी श्यामलाही मदतीसाठी पाठवलं होतं. पण त्याला कसं समजलं की आज चिंगीला डिस्चार्ज मिळणार आहे? तिला प्रश्न पडला, कारण गेले 8 दिवस तो एकदाही हॉस्पिटलमध्ये आला नव्हता. मॅडम, त्रास कसला त्यात, प्लीज बसा तुम्ही, मी सोडतो तुम्हाला, श्याम आता आग्रह करत म्हणाला. पावनीने आत बसलेल्या चिंगीकडे पाहिलं. डोक्यावर मोठी जखम आणि त्यावर पट्टी बांधलेल्या चिंगीच्या चेहऱ्यावर आनंद पाहून तिचा नाईलाज झाला. तिने सीमाताईला खुणावलं. तशा दोघीही चिंगी शेजारी जाऊन बसल्या. श्यामही ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि गाडी आश्रमाच्या दिशेने घेतली. Thank you doctor, तो हात मिळवत म्हणाला. अहो thank you का बोलताय, हे तर माझं भाग्य की मी शिवाय सरांच्या उपयोगी आलो. डॉक्टर अदबीने आणि हसून म्हणाले, नाही तसे नाही, बिल शिवायने पे केलं हे तुम्ही कळू दिलं नाही त्यासाठी, तो हसून म्हणाला. काय जीवन साहेब, लाजवताय तुम्ही आता मला. कधीही माझी मदत लागली तर बिनधास्त सांगा, डॉक्टर परत एकदा हसून म्हणाले. हो नक्की, येतो मी आता. जीवनने परत एकदा त्यांच्याशी हात मिळवत त्यांचा निरोप घेतला.
महादेवा, तुझा हा मानव अवतार अजून काय काय करायला लावणार आहे काय माहीत. स्वतः बसलाय तिथे आणि मला त्याच्या हिरोईनच्या मागे पळवतोय. जीवन गाडीत बसत स्वतःशीच म्हणाला. राम, ऑफिसला घे गाडी. जीवन ड्रायव्हरला म्हणाला. तशी ड्रायव्हरने गाडी स्टार्ट करत ऑफिसच्या दिशेने घेतली. राम गाडी चालवत होता, पण त्याच्या डोक्यात खूप सारे प्रश्न निर्माण झाले होते. जीवनला विचारू की नको हा विचार तो करत होता. शेवटी त्याने हिंमत केली आणि आरशातून एक कटाक्ष जीवनवर टाकला. साहेब, एक विचारू का तुम्हाला? गाडी चालवत राम आरशातून त्याच्याकडे पाहत म्हणाला. नाही म्हणलं तर जसा तू विचारणारच नाहीस ना? विचार, काय विचारायचं ते. जीवन मोबाईलमध्ये पाहत त्याला टोमणा मारत म्हणाला. आता श्याम ज्यांना गाडीतून घेऊन गेला त्या मॅडम शिवाय साहेबांच्या ओळखीतल्या आहेत का? नाही म्हणजे साहेबांनी श्यामला बऱ्याच वेळा मदतीला पाठवलं ना त्यांच्या, म्हणून आपलं विचारलं. राम कचरत म्हणाला. तसं जीवनने मोबाईलमध्ये घातलेलं डोकं वर काढलं आणि आरशातूनच रामला एक रागीट लूक दिला. तसा राम कसनुसं हसला. त्याच्या चेहऱ्यावर घाबरलेले भाव उमटले. अहो नाही नाही, म्हणजे मी आपलं सहजच विचारलं. राम आता सारवासारव करत म्हणाला. जीवनच्या त्या रागीट नजरेनेच तो गार झाला होता. तू आणि तुझा तो भाऊ श्याम दोघेही ना खूप जास्त आगाऊपणा करायला लागला आहात, समजलं ना? गुपचूप गाडी चालव. आता जीवन कडक आवाजात म्हणाला. तसं रामने आता त्याचं तोंड बंद केलं आणि पुढे बघून चुपचाप गाडी चालवू लागला. काय सांगू आता तुला, ओळखीच्या नाही तर तुझ्या साहेबांचं वागणं पाहता त्यांची ओळख नक्कीच बदलू शकते. जीवन स्वतःशीच म्हणाला आणि त्याने एक सुस्कारा सोडला. इकडे शिवायच्या ऑफिसमध्ये शिवाय लॅपटॉपमध्ये पाहत अधूनमधून समोर घटाघट पाणी पिणाऱ्या जीवनकडे पाहत होता आणि मध्येच नकारार्थी मान हलवत होता. जीवन मात्र एका मागोमाग एक पाण्याचे ग्लास रिचवत होता. शिवायने आता एक सुस्कारा सोडला आणि परत नकारार्थी मान हलवली. जीवनचं लक्ष त्याच्याकडे गेलं. काय असा काय पाहतोयस माझ्याकडे? बघ तुझ्यामुळे काय अवस्था होते माझी. किती गरमी आहे यार बाहेर, घामाघूम झालो मी. जीवन ग्लास टेबलवर ठेवत म्हणाला आणि आरामात खुर्चीत जाऊन बसला.
तू ज्या गाडीमध्ये गेला होतास ना त्या गाडीमध्ये AC आहे. ज्या हॉस्पिटलमध्ये गेला होतास ना त्या हॉस्पिटलमध्येही AC आहे. मग ऑफिसच्या गेटमधून ऑफिसमध्ये येऊपर्यंत तुला एवढी गरमी लागली का? शिवाय त्याच्यावर नजर रोखत म्हणाला. तसा आता जीवनचा चेहरा पाहण्यासारखाच झाला. तुला ना कदरच नाही आहे माझी. तुझ्यासाठी एवढं सगळं करतो मी, त्याचं काहीच नाही ना तुला. माझ्यासारखा मित्र तुला शोधूनही सापडणार नाही, समजलं ना? जीवन आता फुलटू नौटंकी करत म्हणाला. हो, नाही आहे मला तुझी कदर. पुढच्या आठवड्यात तुझी 4 दिवसांची सुट्टी टाकली आहेस ना, ती कॅन्सल करून टाकतो मी. आणि मिस काव्या त्यांनीही सुट्टी टाकली आहे, त्यांचीसुद्धा कॅन्सल करतो, चालेल ना? शिवाय आता आरामात चेअरवर बसत म्हणाला. पण ते सगळं ऐकून जीवनच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला आणि त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला पाहून इकडे शिवाय मात्र गालातच हसला. जीवन आता सावरून बसला. शिवा, तू माझा जिगरी आहेस की नाही? मग तू असं वागणार आहेस का आता माझ्याशी? काय करायचे सांग, फक्त तू बोल. ह्या जीवाचा जीव हवाय का तुला? ठीक आहे, शिवासाठी हा जीवा जीवसुद्धा देईल, पण प्लीज यार सुट्टी कॅन्सल करू नकोस. ती काव्या कच्चं खाईल रे मला. जीवन आता हात जोडत आणि शिवायला मस्का मारत म्हणाला. आणि त्याचं ते बोलणं ऐकून शिवाय ओठांमध्ये तिरकस हसला. जीवन आणि त्याची नौटंकी त्याला काही नवी नव्हती. त्याला कसं जाग्यावर आणायचं हे शिवायला बरोबर माहीत होतं. तो त्याच्या आयुष्यात कुणालाच घाबरत नव्हता, पण काव्यासमोर त्याची बोलती बंद व्हायची हे शिवायला बरोबर माहीत होतं. शिवाय आता काही बोलणार तेवढ्यात त्याच्या टेबलवर असलेला लँडलाईन वाजला. त्याने तो उचलून कानाला लावला. पलीकडून त्याची PA काहीतरी म्हणाली. ते ऐकून मात्र शिवायचा चेहरा गंभीर झाला आणि त्याचा तो गंभीर चेहरा पाहून इकडे जीवनच्या चेहऱ्यावर सुद्धा गंभीर भाव जमा झाले. त्यांना सांग मी बिझी आहे, मला वेळ नाही आहे, शिवाय कपाळावर दोन बोटं घासत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून इकडे जीवनही विचारात पडला. नक्की कुणाचा कॉल आहे? सर, ते ऐकत नाहीये, त्यांना भेटायचं आहे तुम्हाला. पलीकडून पिये थोडी कचरत आणि घाबरून म्हणाली. आणि इकडे शिवायने रागात हाताची मूठ घट्ट आवळली. तसा जीवन पटकन जागेवरून उठला आणि त्याच्याजवळ गेला.
ओके, 5 मिनिटांनी पाठवा, तो कसा तरी स्वतःचा राग कंट्रोल करत म्हणाला आणि त्याने कॉल कट करत एक दीर्घ श्वास घेतला. जीवन त्याच्याकडेच पाहत होता. काय झालं? कोण आलंय? जीवन त्याच्या चेहऱ्यावरचा राग पाहत म्हणाला. तसा शिवायने त्याच्याकडे पाहत एक सुस्कारा सोडला. यशवंत शिर्के, शिवाय शांतपणे म्हणाला आणि जीवनच्या चेहऱ्यावरचे भाव देखील झरझर बदलले. कथेचा हा भाग इथेच संपतो. तुम्हाला कथा आवडत असेल तर लाईक करा आणि कॉमेंट करून तसं नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.